नमस्कार, आज आपण आलो आहे अतुल माळी साहेबांच्या सावळजमधील प्लॉटमध्ये. प्लॉटची खासियत अशी आहे, प्लॉट हा माणसं म्हणतात आमचा प्लॉट उसाच्यामध्ये आहे. हा प्लॉट आहे नदीच्या कडेला, जे चोवीस तास पाणी चालू आहे केटीवेअरमधनं, अशा ठिकाणचा प्लॉट आहे. तारीख आणि टोटल त्यांचं काम सर सांगते.
नमस्कार, माझं नाव अतुल माळी, राहणार सावळज. मी सरांचं एप्रिल छाटणीचं ट्रेनिंग केलं आहे आणि ऑक्टोंबर छाटणीचं पण ट्रेनिंग केलं आहे. त्याचा फायदा असा झाला आहे मला, माझ्या औषधांच्या खर्चात बचत झालेली आहे. आणखी मी ह्या प्लॉटला वाय पावर बाराव्या दिवशी एकदा आणि चोवीसाव्या दिवशीच्या जे एच स्प्रेमधून एकदा दिलं आहे. घडाची साईज, पाकळ्या, पाकळ्यामधील अंतर खूप छान पद्धतीनं मिळालं आहे. ह्या प्लॉटला आत्तापर्यंत पंधरा वेळा मॅजिक स्प्रे केलेला आहे. आज सत्तेचाळीस दिवसांचा प्लॉट आहे. सात ऑक्टोंबरची छाटणी आहे. ह्या प्लॉटला तीन वेळा सुडोट्रायकोचा स्प्रे केलेला आहे. पावसामध्ये फुल फ्लावरिंगमध्ये प्लॉट होता हा. ह्याला ह्यांना मी झिरो बावन्न चौतीस आणि थायोडचे डे ड्रीपमधून अधिक झाडाला जखम करणे ह्या प्रॅक्टिसेस सरांच्या अनुभवानुसार केलेल्या होत्या. त्याचा मला खूप चांगला फायदा झाला आहे कुजीमध्ये. आणि प्लॉटची डावणीमध्ये पण यश अल्फा वापरलेलं चांगला रिझल्ट मिळाला आहे. ॲज कम्पेअर टू शेजारचं प्लॉट, मला डावणी कंट्रोल आमच्या प्लॉटला धुकं किंवा बोध जास्त राहत असते, त्या मानानं चांगला मिळाला आहे दरवर्षीपेक्षा.
ट्रेनिंग करणं आणि फील्डवरती काम करणं किती गरजेचं आहे ह्याचं एक उदाहरण आहे प्रातिनिधिक स्वरूपाचं. ज्यावेळेस तुम्ही काम करता जमिनीवरती त्यावेळेस असे रिझल्ट मिळतात, अडचणी कमी येतात. धन्यवाद.